Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आयोजित ऊस विकास परिसंवाद मेळाव्याची. आंबेगाव तालुक्यातील वळती येथे पारगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ऊस मेळावा परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात आडसाली हंगामातील ऊस लागवड, ऊस पिकाचे अधिक उत्पादन मिळवण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर याविषयी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक शांताराम बापू हिंगे, बाबासाहेब खालकर, रामचंद्र ढोबळे, अशोक घुले, पोपटशेठ थिटे, ज्ञानेश्वर माऊली अस्वारे, मच्छिंद्र गावडे, माजी संचालिका जनाबाई अजाब, शरद सहकारी बँकेचे संचालक शिवाजीराव लोंढे, प्रगतशील शेतकरी धोंडीभाऊ शेठ भोर, बारकूशेठ बेनके, शिवाजी लोखंडे, कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी दिलीप कुरकुटे, ऊस पुर पुरवठा अधिकारी दिनकर आदक, ऊस विकास अधिकारी सोमेश्वर दीक्षित आदी मान्यवर, ऊस उत्पादक शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. ऊस विकास अधिकारी सोमेश्वर दीक्षित यांनी ऊस पिकातून अधिक उत्पादन मिळवण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ए आय तंत्रज्ञानाचा वापर अवश्य करावा असे आवाहन त्यांनी केले. दिनकर आदक यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी विविध योजना, उपक्रमांची माहिती देऊन आडसाली हंगामातील ऊस लागवडीविषयी मार्गदर्शन केले. या परिसंवादात वळती गावातील प्रगतशील ऊस उत्पादक शेतकरी गणपतराव लोंढे, गेनभाऊ वाळुंज यांनी चर्चेत सहभाग घेतला.